Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. घुग्घुस येथील नवबौद्ध स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ मंगळवार 19 डिसेंबर रोजी रोखठोक प्रहार कामगार दिव्यांग संघटनेतर्फे दिव्यांग मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष रो प्र का दी संघटनेचे अध्यक्ष महेश हजारे, प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक गौरीशंकर आमटे, काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष राजू रेड्डी, सय्यद अनवर, अलीम शेख, पद्मा त्रिवेणी, संघटनेचे शहर प्रमुख इसरार सिद्दीकी, उपशहर प्रमुख दादामिया शेख, मुज्जू लोहाणी, तभाचे प्रतिनिधी संजय पडवेकर मंचावर उपस्थित होते. या प्रसंगी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना विविध शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे संचालन अपंग मार्गदर्शन केंद्र घुग्घुसचे अध्यक्ष बंडू चांदेकर यांनी केले. यावेळी दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संजय पडवेकर, घुग्घुस. लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.